अहिल्यानगर जिल्ह्याला हवामान खात्याने पुढील काही तासांसाठी रेड अलर्ट दिला असून गेल्या तीन ते चार दिवसांपासून सततच्या पावसामुळे शहर संपूर्ण जलमय झाले आहे. आज सकाळपासूनच नगर शहरासह जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली असून पाऊस थांबत नसल्याने शहरासह ग्रामीण भागात ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर शहरात रस्ते जलमय झाल्यामुळे रस्त्यांनी ओढ्यानाल्यांची जागा घेतल्याचे चित्र ठिकठिकाणी दिसून येत आहे. अनेक ठिकाणी नाली तुंबल्यामुळे नाल्यातील घाण बाहेर आल्याने दुर्गंध पसरला आहे. शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली असून सिग्नल बंद असल्यामुळे ठिकठिकाणी चौकात वाहतुकीचा खोळंबा होताना दिसून येत आहे. नगर शहरातून वाहणारी सीना नदीही तुडुंब भरून वाहत असल्यामुळे नगर कल्याण रोडवरील दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी झाली आहे. पुढील काही तास पाऊस असा सुरू राहणार असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे तसेच कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये असे आवाहनही प्रशासनाने केले आहे.